नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण पारंपरिक चवीची घरगुती पद्धतीची वालाच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत. ही भाजी तुम्ही एकदा खाल्ली तर पुन्हा करायला तुम्हाला नक्कीच आवडेल. चला पाहूया ही सोपी आणि रुचकर रेसिपी. यासाठी मी अर्धा पाव वालाच्या शेंगा घेतल्या. शेंगाच्या दशा काढून त्या उघडून उघडून तोडायच्या. आतमध्ये याच्या आतमध्ये कीड असू शकते, त्यासाठी ह्या आतमध्ये उघडूनच तोडायच्या. कढईमध्ये दोन चमचे तेल, मोहरी, जिरे जिरे ठेचलेला लसण अद्रक, एक कांदा बारीक चिरलेला परतून घ्यायचे. एक टोमॅटो बारीक चिरून घालायचा. आवडीनुसार तिखट घाला. हळद, धने जिरे पूड, चवीनुसार मीठ. यामध्ये मी कोणत्याही मसाल्याचा वापर केला नाही, त्यामुळे वालाच्या शेंगाची मूळ चव अप्रतिम लागते. आता यामध्ये ह्या वालाच्या शेंगा घालून घेऊ. पाणी न टाकता स्लो गॅसवर भाजी शिजवून घ्यायची. भाजी शिजल्यानंतर कोथिंबीर घालायची. तर ही होती स्वादिष्ट आणि सोपी वालाच्या शेंगाची भाजी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कळवा. घरी करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या रेसिपीत पुन्हा भेटूया. तोपर्यंत आनंदी राहा आणि चवदार पदार्थाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.